नमस्कार मित्रांनो, कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या वतीने शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी प्रवेश परीक्षांचे म्हणजे एंट्रान्स एक्झामचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सोळा मे पासून प्रवेश परीक्षांना सुरुवात होणार असून यात सव्वीस अभ्यासक्रमांचा समावेश आहे. विद्यापीठाने प्रवेश परीक्षेचे वेळापत्रक विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाहीर केले आहे. त्यानुसार दिनांक सोळा मे रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत M S C Botany, M S C Statistic, Applied Statistic and Informatics, B Lib, M S C Electronics, Master of Social Work, M S C Biotechnology, M S C Biochemistry आणि M S C Medical Information Management या अभ्यासक्रमांच्या परीक्षा होतील.
Statistics, applied statistics.
त्यानंतर दिनांक सतरा मे रोजी Master of Computer Application, M A Mass Communication and Journalism, M S C Nano Science and Technology, M S C Computer Science, M S C Agrochemical and Pest Management, Bachelor of Journalism, Master of Journalism आणि M S C Food Science and Technology यांच्या परीक्षा संपन्न होणार आहेत. त्यानंतर दिनांक अठरा मे रोजी M S C Chemistry, Industrial, Applied, Organic, Inorganic, Physical and Analytical, M S C Maths, M S C Maths with Computer Application, M S C Microbiology, M S C Pharmaceutical Microbiology, M S C Industrial व Applied Microbiology, M S C Zoology आणि Msc Physics इत्यादी अभ्यासक्रमांच्या प्रवेश परीक्षा संपन्न होतील. आणि दिनांक एकोणीस मे रोजी M S C Environmental Science, Master of Technology Rural Technology, M A or M S C Geography, M S C Geo Informatics, M A योगशास्त्र, M B A Rural Management आणि M B A Distance Mode अभ्यासक्रमांच्या प्रवेश परीक्षा संपन्न होतील. प्रवेश परीक्षेचे वेळापत्रक विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांनी प्रवेश परीक्षेच्या वेळापत्रकानुसार परीक्षा द्यावी असे आवाहन कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी केले आहे.
विद्यार्थ्यांनी वेळापत्रकानुसार.
मित्रांनो, आपण जर Bagemedia वनला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.